अश्वमेध प्रबोधनी नाशिक स्वर्गीय प्राध्यापक यशवंतराव केळकर स्मृती व्याख्यानमाला ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धामणकर सभागृह, पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल, नाशिकरोड येथे आयोजित करण्यात आली होती. अश्वमेध प्रबोधनीकडून व्याख्यानमालाचे यंदाचे 16वे वर्ष असून मोठ्या थाटामाटात व श्रोत्यांच्या उपस्थितीत या व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्यात आला. व्याख्यानमालेच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. या व्याख्यानमालेसाठी प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ इतिहास संशोधक, दुर्ग अभ्यासक, शिवचरित्र व्याख्याते, वक्ते पांडुरंग बलकवडे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे सर, नाशिक शिक्षक प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष मारुती कुलकर्णी, गारगोटी संग्रहालयाचे संस्थापक अध्यक्ष तसेच माजी विश्वस्त साईबाबा संस्थान शिर्डी के.सी. पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ही व्याख्यानमाला दिनांक 10, 11 व 12 3 दिवस आयोजित करण्यात आली असून यात वेगवेगळ्या वक्त्यांचा समावेश आहे. यात पहिले पुष्प विषय हिंदवी स्वराज्याची प्रेरणाशक्ती राजमाता जिजाऊ, वक्ते पांडुरंग बलकवडे. दुसरे पुष्प पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, वक्ते प्रसिद्ध राजकीय व सामाजिक कार्यकर्ते सुनीलजी देवधर. तर तिसरे पुष्प योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंद, वक्ते सुप्रसिद्ध अभिनेते राहुलजी सोलापूरकर हे व्याख्यानमालेला संबोधित करणार आहे. प्रारंभी मान्यवरांचा परिचय संजय कीर्तने यांनी केला, तर सूत्रसंचालन विलास आढाव यांनी केले. तसेच आपल्या प्रास्ताविक भाषणातून अध्यक्ष राजेश आढाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अश्वमेध प्रबोधनी गेल्या 20 वर्षापासून हे जे काही कार्यकारी मंडळ आहे, हा एक व्यवस्थेचा भाग म्हणून कोणीतरी अध्यक्ष, कोणीतरी सचिव, कोणीतरी उपाध्यक्ष, ही व्यवस्था कोणाकडे तरी असावी, कोणाला तरी एक सिम्बॉलिक असावं, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी अश्वमेध प्रबोधनीचं कार्यकारी मंडळ आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी करत आहे. जो अध्यक्ष नसेल तो उलट जास्त पद्धतीने काम हा जास्तीत जास्त या व्याख्यानमाला असेल आणि अनेक कार्यक्रमांमध्ये या ठिकाणी करत असतो. त्यामुळे अशा पद्धतीचा हा एक काम करणारा तरुणांचा अश्वमेध प्रबोधनीचा ग्रुप आहे. आपल्यालाही वेळोवेळी ज्यावेळेस आम्हाला सहकार्य लागेल त्यावेळेस आपल्या मार्गदर्शनाची आणि सहकार्याची मी अपेक्षा ठेवतो आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, अशीच उपस्थिती पुढील 2 दिवसात लावावी असं बोलून मी आपण सर्व उपस्थित झाला, सर्व प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. मी अश्वमेध प्रबोधनीच्या वतीने या प्रास्ताविकाच्या दरम्यान आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो.
तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असणारे संजीव सोनवणे सर, मारुती कुलकर्णी तसेच के.सी. पांडे यांनी अश्वमेध प्रबोधनी यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आम्ही आमची अस्सल काय आहे, अस्सल शिवाजी महाराज, अस्सल आमचं काय इतिहास आहे या संदर्भामध्ये फार दूर गेलो होतो. आणि त्याची परिस्थिती अशी निर्माण झाली की जे शहाणे लोक होते त्यांच्यामध्ये गोंधळ निर्माण झाला. शहाण्यांमध्ये गोंधळ निर्माण करण्याचा तो उद्योग होता आणि वेडे मात्र आपल्या याच्यावर ठाम होते. अशा परिस्थितीमध्ये अश्वमेध प्रबोधिनी हे जे काम करतंय की आमचा खरा इतिहास काय आहे आणि तो इतिहास आम्हाला समजून उमजून पुढच्या पिढीला तो पुढे नेला पाहिजे, नाहीतर 50 वर्षांनी या भारताची लोकसंख्येची डेमोग्राफी बदलल्याशिवाय राहणार नाही, याची जागृती आज आपल्याला करणं गरजेचं आहे.
कुठली व्याख्यानमाला, कुठलं परिवर्तन काही करायचं असेल तर मला वाटतं की त्याला ऐकणाऱ्यांची पण तेवढीच गरज असते आणि ही ऐकणारी लोकं आपल्या ह्या भागामध्ये आहेत आणि त्यांनी ही व्याख्यानमाला खऱ्या अर्थानं समृद्ध केली असंही मला वाटतं.
तो हम लोग, हमारी जो सनातन परंपरा रही है वो ये रही है, हम लोग दिखावा नहीं करते। इसीलिए हमारे जो वैज्ञानिक थे, हमारे जो लोग थे, उनको लोगों ने कवर अप कर दिया, आर्यभट्ट को कवर करके किसी और का नाम दे दिया। तो आज आवश्यकता है कि हम जहां इर्द गिर्द हैं उस चीज़ों को उभारें और एक उचित स्तर पे ले जाके विश्व को बताएं।
तसेच पांडुरंग बलकवडे यांनी आपल्या वाणीतून श्रोत्यांना प्रबोधन केले.
शहाजी राजासारख्या एका महापराक्रमी आणि जिजाऊंसारख्या एका महान आदर्श पतिव्रतेच्या त्या जिजाऊंचं चरित्र आमच्यासाठी अनंत काळासाठी प्रेरणादायी आहे. केवढी भयान परिस्थिती आहे. या जिजाऊंचं वारसा कुणाचा आहे? लखोजी जाधवरावांचा वारसा आहे. 17व्या शतकातील एक महान योद्धा, देवगिरीच्या यादवांचा वंशज, ज्यांच्या बाजूला लखोजी जाधवराव आणि त्यांचे पुत्र बंधू जातील त्यांना यश प्राप्त होतं.
या व्याख्यानमालेचे अध्यक्ष राजेश आढाव, सचिव ज्ञानेश्वर भोर, उपाध्यक्ष रवींद्र शिंदे, कोषाप्रमुख निलेश आहिरराव, संजय कीर्तने, विलास आढाव आदींनी परिश्रम घेतले तर आभार ज्ञानेश्वर भोर यांनी मानले. या व्याख्यानमालेप्रसंगी असंख्य श्रोतागण तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर सामाजिक कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड।